पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची घटना रविवारी दुपारी घडली आहे. त्यात चार लोकांचा मृत्यू झाला होता. तसेच चाळीस ते पंचेचाळीस पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेले होते. त्यांना वाचवण्यात यश आले आहे. या दुर्घटनेनंतर पुणे जिल्हाधिकारी यांनी मोठा निर्णय घेतलाय. पुणे जिल्ह्यातील गावे आणि वाड्यातील धोकादायक लहान पूल पाडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्ह्यातील गावे आणि वाड्यांना जोडणारे लहान पूल तोडण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने जाहीर केला आहे. तसेच यापूर्वी वेगवेगळ्या सरकारी यंत्रणेने केलेल्या ऑडिटचा अहवाल तातडीने सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले आहेत. मावळ येथील इंदुरी कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील लोखंडी पादचारी पूल रविवारी पूल हा रविवारी कोसळला होता. पुलावर बंदी असताना लोकांची गर्दी वर्षा विहारासाठी झाली होती. त्यामुळे जिल्ह्यातील धोकादायक लोखंडी पादचारी पूल तसेच गावी वस्त्यांना जोडणाऱ्या पुलांचा सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. कुंडमळा येथे घडलेल्या दुर्घटनेनंतर पुणे महानगरपालिकेने शहरातील जुने पूल, कॉजवे आणि कल्वर्टर्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय घेतलाय. पुणे महानगरपालिकेने पूर्वीच सुरू केलेली ही प्रक्रिया तज्ज्ञ सल्लागारांच्या नियुक्तीवरच रखडली होती. स्ट्रक्चरल ऑडिटसाठी आता पालिकेने निविदा काढली आहे. पुणे महापालिकेने यापूर्वी अठ्ठ्याण्णव मोठ्या पुलांचे ऑडिट करून त्यापैकी अडतीस पुलांच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले. यातील अकरा पुलांची दुरुस्ती पूर्ण करण्यात आली आहे, तर उर्वरित बासष्ट पूल आणि सुमारे चारशे अडतीस कल्वर्टचे ऑडिट अद्याप बाकी आहे. पुणे शहरात मुळा, मुठा नदी तसेच विविध ओढे नाल्यांवर अनेक पूल उभारण्यात आले आहेत. कुंडमळा पूल दुर्घटनेच्या अनुषंगाने चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. अप्पर जिल्हाधिकारी, उपवन संरक्षक अधिकारी, पिंपरी चिंचवड पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता, पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांची समिती चौकशी करून अहवाल सादर करणार आहे. या सहा जणांच्या समितीकडून पंधरा दिवसात चौकशी अहवाल पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे दिला जाणार आहे. पुणे जिल्हाधिकारी यांनीच ही चौकशी समिती गठीत केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.